नमो बुद्धाय, जय भीम. The Konkan news पाहणाऱ्या सर्व श्रोत्यांना एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. तक्षशिला बौद्ध सेवा मंडळ बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक सातशे एक्कावन्न आणि भारतीय बौद्ध महासभा यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणसत्तरावा धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि सम्राट अशोका विजयादशमीचा कार्यक्रम घरकुल गार्डन प्रवेशद्वार, सेक्टर पंधरा, खारघर, नवी मुंबई या ठिकाणी राजेंद्र मानवतकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात बुद्धवंदना सूत्रपठण एम डी सोनवणे यांनी दिले. तसेच उपस्थित वक्त्यांचे मार्गदर्शन आणि समता मित्र मंडळ युथ यांच्या वतीने खीरदान करण्यात आले. कार्यक्रमांचे सूत्रसंचालन तक्षशिला बौद्ध सेवा मंडळाचे उपाध्यक्ष प्रवीण कदम आणि आभार प्रदर्शन अध्यक्ष सुरेश वाघमारे यांनी केले. चिटणीस एकनाथ ढंगारे, खजिनदार महेंद्र सोनवणे, सल्लागार ॲडव्होकेट जे पी खारगे, सीताराम हरकुळकर, दादा भाटे, माजी मुख्याध्यापक प्राध्यापक सुरेश अहिरे, उत्तम मुगदल, लकुल जाधव, राधा जाधव, वनिता आठवले तसेच बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भगवान गौतम बुद्धांचा.
सर्वप्रथम धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या सर्व बौद्ध बांधवांना हार्दिक शुभेच्छा आणि त्याचप्रमाणे समस्त हिंदू बांधवांना आजच्या दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्याचप्रमाणे संपूर्ण भारतीयांना महात्मा गांधी जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. तक्षशिला बौद्ध सेवा मंडळाच्या माध्यमातून सातत्याने गेली बावीस वर्ष आपण या प्रभागामध्ये विविध अठरा पगड जातीच्या लोकांना घेऊन विविध सामाजिक उपक्रम, शैक्षणिक उपक्रम राबवतो आणि आज धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्तानं आज या घरकुलमध्ये आम्ही अतिशय उल्लेखनीय असा एक चांगला कार्यक्रम पार पडला, ज्या कार्यक्रमातनं विविध सामाजिक विषयावर चर्चा आणि धम्म चक्र प्रवर्तन हे सर्व बौद्ध बांधवांच्या आयुष्यात कसं त्याचा उत्थान केला गेला आणि त्याच धम्मचक्र प्रवर्तन भारतीय संविधानाच्या माध्यमातून अखंड भारतीयांना कसा त्याचा लाभ मिळतोय या अनुषंगानं आम्ही अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आज आम्ही आयोजित केला. सन्माननीय एम डी सोनवणे साहेबांनी धम्मविधी सूत्रपठण केले. त्याचप्रमाणे मंडळाचे अधिक अनेक वक्ते आदरणीय जे पी खरगे खारगे साहेब, कंकाल साहेब, एकनाथजी डंगारे या सर्वांनी आपले विचार परखडपणे मांडले. मी पुनश्च एकदा धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो, मनपूर्वक आपलं अभिनंदन करतो आणि महात्मा गांधी जयंतीची सुद्धा आपल्या सर्वांना भारतीयांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय हिंद, जय भारत.